तर मित्रांनो, आज आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. अनेक जिल्ह्यामध्ये पावसाला असं पोषक वातावरण तयार होईल. अनेक भागामध्ये वादळी वारे, विजेचे कडकडाट गडगडाटासह त्याचबरोबर 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने जे आहेत वारे वाहताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर वारे वाहत असताना जे आहे तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक भागामध्ये तुम्हाला गारपीटसुद्धा शक्यता असणार आहे. जास्त जे गारपीट आहे ते यवतमाळ आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि इतर जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत पावसाची शक्यता असेल आणि वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता 5 दिवसांचा हवामान अंदाज बघत असताना आज आपण पहिली सुरुवात करूया 21 मार्च 2025 रोजी. आता 21 मार्च 2025 रोजी राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाला असं पोषक असं वातावरण तयार होईल आणि हा पाऊस कधी पडेल संपूर्ण माहिती आपण बघूया. त्यानंतर 22 मार्च, 23 मार्च, 24 मार्च आणि 25 मार्च अशा प्रत्येक दिवसांचा आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. सर्वात महत्त्वाचा बघितलं तर आपण या ठिकाणी कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामधील ठाणे आणि रायगड या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत पावसाला असं पोषक वातावरण तयार होईल आणि भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुरळक ठिकाणी पावसासह गारपीट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, सांगली असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला भाग बदलत तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह तुम्हाला पावसाची शक्यता असेल. हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, मात्र वादळी वारे तुम्हाला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला जे आहेत गारपिटीची सुद्धा शक्यता असेल. अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. भाग बदलत पावसाची शक्यता असेल. अनेक भागामध्ये ज्या ठिकाणी पाऊस पडेल त्या ठिकाणी नदी नाल्यांना या ठिकाणी पूर येण्याची शक्यता आहे आणि अनेक भागामध्ये तुम्हाला ज्या पावसाबरोबर तुम्हाला गारपीट सुद्धा पाहायला मिळेल, वादळी वारे सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुमच्या जे परिसर असेल त्यामध्ये ढगाळ वातावरण तयार झालं की लगेच सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी कोणतीही इजा होणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर 21 मार्च रोजी सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. दिवसा मात्र तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळणार आहे. दिवसा कोणत्याही पावसाची शक्यता नसेल, मात्र ढगाळ वातावरण तुम्हाला दिवसा पाहायला मिळणार आहे आणि रात्री, सायंकाळी आणि मध्यरात्री तुम्हाला मात्र पावसासाठी पोषक वातावरण तयार झाल्यामुळे त्या ठिकाणी पावसाची शक्यता, गारपिटीची शक्यता असणार आहे. त्यानंतर 22 मार्च 2025 रोजी राज्याच्या ठाणे आणि मुंबई या दोन जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला उष्णता जास्त असेल, उन्हाचा चटका जास्त पाहायला मिळणार आहे, कारण की टेम्परेचर या ठिकाणी जे आहेत वाढलेलं असेल, उष्णता वाढलेली असणार आहे. त्यानंतर सोलापूर, लातूर आणि धाराशिव या जे तीन जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल. नांदेडमध्ये सुद्धा तुम्हाला हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. अनेक भागामध्ये गारपीट सुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर बघितलं तर नागपूर असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल, वादळी वाऱ्यासह पाऊस असेल, अनेक भागामध्ये गारपीटीसुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी जे आहेत पावसाला असं पोषक वातावरण तयार झाल्यावर लगेच तुम्हाला सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही हानी होणार नाही. आता या वादळी वाऱ्यामुळे अनेक भागातील खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये मात्र शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे, कारण की वादळी वाऱ्यामुळे अनेक पिकांचं नुकसान होणार आहे, अनेक शेती पिकांचं त्याचबरोबर घरांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे या पावसामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर सुरक्षित ठिकाणी जाणं हे महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर 22 मार्च 2025 रोजी यवतमाळ आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये मात्र जास्त प्रमाणात गारपीट असेल, वादळी वारे तुम्हाला जास्त प्रमाणात पाहायला मिळेल आणि जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे नद्यांना पूर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसं पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो त्याच प्रकारे या ठिकाणी पाऊस पडेल, मात्र हे पाऊस जे आहे रात्रीच्या वेळेस पडेल आणि विजेचे कडकडाट गडगडाट तुम्हाला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर वादळी वारे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस भाग बदलत तुम्हाला पाहायला मिळणार आहे, पण ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी मुसळधार पाऊस असणार आहे. त्यानंतर पुढील जी आपली तारीख आहे ती आहे 23 मार्च रोजी. 23 मार्च रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाला असं पोषक वातावरण तयार होईल आणि हा सुद्धा पाऊस कोणत्या तारखेला आपल्या कोणत्या वेळेस पडणार आहे, यामध्ये बघितलं तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये जे नॉर्मल टेम्परेचर आहे इतर जिल्ह्यापेक्षा जास्त पाहायला मिळणार आहे आणि तेथील नागरिकांना मात्र उष्णतेचा मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघितलं तर कोल्हापूरचा काही भाग असेल, सांगली असेल आणि सोलापूर असेल या जिल्ह्यामध्ये जे आहेत पावसाला असं पोषक वातावरण तयार होईल आणि या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता असेल, मात्र वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी ज्या वादळी वारे तुम्हाला वाहताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहेत ज्यावेळेस तुमच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघितलं तर 23 मार्च रोजी विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये यवतमाळ असेल, नागपूर असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल आणि चंद्रपूर असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता असेल. त्याचबरोबर हा पाऊस तुम्हाला भाग बदलत पाहायला मिळणार आहे.
आता इतर जिल्ह्यामध्ये जे आहेत हवामान जे आहे संपूर्ण कोरडे असेल, कोणत्याही पावसासाठी पोषक वातावरण तयार नाही आणि दिवसा तुम्हाला जे आहेत कडक ऊन पाहायला मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघितलं तर 24 मार्च, 24 मार्चला जे हवामान आहे तो विखुरल्या स्वरूपाचा असेल, म्हणजे ज्या ठिकाणी जे वारे होते वाहत होते, पावसाला असं पोषक वातावरण तयार झालेलं होतं. आता हे ज्या जिल्ह्यामधून जे पावसाची शक्यता होती या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे आणि जे पावसाचं वातावरण या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळे जे आहेत संपूर्ण हवामान जे कोरडे असेल, पण मुंबई, ठाणे आणि रायगड या 3 जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला उष्णतेच्या लाटा पाहायला मिळणार आहे, उष्णतेचा चटका त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सांगली आणि कोल्हापूरचा काही भाग असेल या भागामध्ये मात्र तुम्हाला विजेचे कडकडाट पाहायला मिळणार आहे. पावसाला असं पोषक वातावरण कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, वातावरण संपूर्ण कोरडे असणार आहे. त्यानंतर बघितलं तर 25 मार्च रोजी, 25 मार्च रोजी संपूर्ण जे हवामान असेल ते कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाला असं पोषक वातावरण तयार होणार नाही, संपूर्ण हवामान कोरडे असेल आणि तापमान सुद्धा तुम्हाला जे आहे टेम्परेचर सुद्धा वाढलेला पाहायला मिळणार आहे. जास्त पाऊस 22 आणि 21 या 2 मार्चमध्ये या 2 दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 21 मार्च रोजी तुम्हाला सायंकाळी जोरदार पावसाची शक्यता असेल, सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री हा पाऊस पाहायला मिळणार आहे. 22 मार्चला सुद्धा सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पावसाला पोषक असं वातावरण तयार होईल आणि या जिल्ह्यामध्ये तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाऊस पाहायला मिळणार आहे, संध्याकाळी सुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे. दिवसा तुम्हाला कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाला असं पोषक वातावरण तयार झाल्यानंतर सुद्धा पाऊस पाहायला मिळणार नाही. रात्रीच्या आणि सायंकाळच्या वेळेस तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. जास्त पाऊस यवतमाळ आणि चंद्रपूर या 2 जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल, कारण की या 2 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर इतर जिल्ह्यांना जे आहेत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या चंद्रपूर आणि यवतमाळ या 2 जिल्ह्यामध्ये वाऱ्यांचा जो वेग आहे 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्यांचा वेग असणार आहे आणि या 2 जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल, गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ज्यामध्ये 5 दिवसांचा आपण हवामान अंदाज बघितलेला आहे. त्यामुळे या व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट आपण दिल्ली या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. त्यामुळे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.